नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. लक्ष्मीपूजन हा दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र दिवस आहे. या दिवशी धन संपत्तीची देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी घरे सुंदर पानाफुलांच्या तोरणांनी सजवली जातात. अंगणात सुंदर रांगोळी काढली जाते. संध्याकाळी घरे दिवे, पणत्या व मेणबत्त्यांनी उजळतात. सर्वजण नवीन वस्त्र घालून माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करतात. मिठाई, फूल, फळं आणि दिव्यांनी देवीचे स्वागत होते. घरातील पैसे, दागिने लक्ष्मीपुढे ठेवून पूजा केली जाते. व्यापारी नवीन हिशोबाची पुस्तके सुरू करतात. हा दिवस सुख समृद्धीचे प्रतीक मानला जातो. दिवाळीच्या दिवसांमध्ये प्रत्येकजण Lakshmi देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी एक विशिष्ट वस्तू जर तुम्ही तुमच्या उंबरठ्यावर ठेवली तर तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि भरभराट येते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच चमत्कारी उपायाबद्दल सविस्तर बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा उपाय तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतो. मित्रांनो, दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव, आनंदाचा उत्सव आणि लक्ष्मीच्या आगमनाचा उत्सव. या दिवशी Lakshmi देवी आपल्या घरामध्ये वास करते अशी आपली श्रद्धा आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण आपलं घर स्वच्छ करतो, दिव्यांनी रोषणाई करतो आणि देवीच्या स्वागतासाठी सज्ज होतो. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला सहजपणे खूप मोठे फायदे देऊ शकतात. असाच एक सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे सकाळीच उंबरठ्यावर एक विशिष्ट वस्तू ठेवणे. आता तुम्ही विचार करत असाल की ती कोणती वस्तू आहे, तर ती वस्तू आहे पिवळ्या मोहरीचे दाणे. होय, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. लहान दिसणारे हे पिवळ्या मोहरीचे दाणे आपल्या आयुष्यात मोठे सकारात्मक बदल घडवू शकतात. प्राचीन काळापासून आपल्या संस्कृतीमध्ये पिवळ्या मोहरीला खूप पवित्र मानले जाते. नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची आणि सकारात्मकतेला आकर्षित करण्याची शक्ती यात आहे. चला तर मग बघूया हा उपाय कसा करावा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान वगैरे करून स्वच्छ व्हा. त्यानंतर थोडेसे पिवळे मोहरीचे दाणे एका स्वच्छ वाटीत घ्या. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आतल्या बाजूने हे मोहरीचे दाणे ठेवा. तुम्ही हे दाणे थेट उंबरठ्यावर ठेवू शकता किंवा एका छोट्या वाटीत, पिशवीत ठेवून उंबरठ्याजवळ ठेवू शकता. ठेवताना Lakshmi देवीचे आवाहन करा आणि तुमच्या घरात सुख समृद्धी यावी अशी प्रार्थना करा. चला तर मग जाणून घेऊया या उपायाचे फायदे काय आहेत. नंबर 1, नकारात्मक ऊर्जा दूर होते. पिवळी मोहरी घरातील नकारात्मक शक्तींना घराबाहेर ठेवते आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवते. नंबर 2, धनलाभ होतो. Lakshmi देवी प्रसन्न होऊन घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. नंबर 3, समृद्धी आकर्षित होते. हा उपाय तुमच्या आयुष्यात समृद्धी आणि भरभराट आणण्यास मदत करतो. नंबर 4, शांतता आणि सौख्य. घरात शांतता आणि कुटुंबात सौख्य नांदते. मित्रांनो, हा उपाय खूप सोपा आहे पण त्याचे परिणाम खूप प्रभावी आहेत. अनेक वर्षापासून लोक हा उपाय करत आले आहेत आणि त्यांना याचे सकारात्मक अनुभव आले आहेत. तुम्हीही या लक्ष्मीपूजनला हा उपाय नक्की करून बघा आणि तुमच्या आयुष्यात येणारे बदल अनुभवण्यासाठी तयार राहा. चला तर मग मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.